पाणी मिळालंच पाहिजे. शेतकऱ्याची कर्जमाफी झालीच पाहिजे. शेतकऱ्याची कर्जमाफी झालीच पाहिजे. अरे पाणी आमच्या हक्काचं, अरे पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं. आणि त्या दंगलीच्या बळावरती आम्ही सत्तेत येऊ आणि तुम्ही फक्त ऊस तोडायचं काम करा, सावकाराच्या कर्जाने मरून जा. कुठं बातमी नाहीये शेतकऱ्यांच्या मरणाची. टीव्ही लावली की Hake काय म्हणला आणि Mitkari काय म्हणला. अरे तो हाकेच्या आहे, आता काय बोलावं, जोरात डोकं धरलं तर केस निघून यायचे, ते केस डुप्लिकेटच म्हणते. काय काय नेते उभा केलेत. फॉर्च्युनर देऊन शेठ विपश्यना केंद्रात गेले तर म्हणतात लोकांनी दिलंय, आम्हाला कळत नाही काय त्याचं सांगायचं टीव्हीवर. ते म्हणतो याला वाय झड करीन, ते म्हणतो ते माकड आहे, हे म्हणतोय ते कुत्रा आहे, टीव्हीवर चालू आहे. टीव्ही आम्हाला बघावं सुद्धा वाटत नाही. तो काय त्या हाकेमध्ये मिटकरीमध्ये यांच्या भांडणात एकशे चाळीस दिवस एकशे चाळीस गावांचा प्रश्न घेऊन, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा प्रश्न घेऊन अजय पाटील मरायला लागलाय, त्याची बातमी नाही, पण त्या बिंडोक हाकेची आणि यांची बातमी आहे. आहे का मीडिया इथं? आहे का तुमचा आवाज? भरमिष्ट केलंय आपल्याला. नवरा बायकोला मरावं लागलं. सगळ्यात जास्त ट्रॅक रेकॉर्ड आहे की मराठा समाजाचे शेतकरी, बहुजन शेतकरी आत्महत्या करतायत कर्जापायी, पण त्याच्या बातम्या या महाराष्ट्रात नाही. बहुजनांच्या शेतकऱ्यांच्या बातम्या महाराष्ट्रात नाही, तर फडून मरायला लागलेत. आणि आता म्हणतात कर्जमाफी, काहीतरी म्हणलं कर्जमाफी होते कोकाटे, काय बोललो?
ढेकळाचे पंचनामे.
नाही, ढेकळाच्या आधी मी काहीतरी बोललोय मातीचं.
शेतकरी लग्नात खर्च करतो म्हणे साहेब. साहेब, शेतकरी लग्नामध्ये उडीत म्हणे पैसे
शेतकरी लग्नात उडीत येत म्हणे पैसे
आणि कर्जबाजारी होते.
आणि कर्ज बाजारी होते,
आणि अजित Pawar इथं विमानतळ द्यायला लागला, इथं पाणीच नाही.
मग त्यांना यायला सोय नको इथं. विमानतळाने आम्ही केव्हा जाणार दहा हजार रुपये तिकीट भरून? त्यांना यायला त्रास होऊ लागलाय म्हणून विमानतळ घ्यायचंय.
हे विमानतळ फक्त अजित Pawar साठी आहे, त्याचा फायदा शेतकऱ्यांना काही नाही. राज्याचा झाला असं जाहीर करून तात्काळ जर व्यवस्था या ठिकाणी आली नाही तर त्यांना सुद्धा उत्तर देण्याची तयारी आम्ही दाखवू. वेळ पडली तर माझ्यासारखा वाघ मंत्रालयावर जाऊन धडकेल, पण या एकशे चाळीस गावाच्या पाण्यासाठी आणि कर्जमाफीसाठी आम्ही तुमच्या पाठीशी ठामपणे उभा राहू, एवढंच असणारं आश्वासन देतो. आणि तुम्ही सकाळपासून उपाशी आहेत सगळेच. उपमुख्यमंत्री अजित Pawar इशारा देतोय, एकनाथ शिंदे इशारा देतोय, हे पंडित विजयसिंह पंडित की जर का एकशे चाळीस गावाला पाणी लवकरात लवकर मिळालं नाही, तात्काळ जर जायकवाडीचं पाणी देण्यासाठी भूमिका घेतली नाही तर याद राखा, येणाऱ्या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये फक्त एकशे चाळीसच नाही तर महाराष्ट्रातला शेतकरी मतावरती बहिष्कार टाकल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा सुद्धा देतोय. बहिष्कार टाकू, पाणी नसेल तर मत मिळणार नाही. पंधराशे रुपये देते, आता काढून घ्यायचे का काय?
खाली वाचून बघा, खाली काय
पण नियम बाह्य कर्ज महिला बचत गटांना देणं आहे व आठवड्याला हप्ता वसूल करत आहे खाजगी फायनान्स कंपन्या.
तेवीस टक्के.
अरे रडत का वर बसणार?
फक्त पाणी पाहिजे, पाणी.
नाही नाही, पाणी तर राहू दे हो, पाणी बी घेऊ, पाण्याचाच मुद्दा आहे, पाण्यासाठीच लढतोय. पण असा फायनान्सवाला कंपनीवाला जर कुणी त्रास देत असेल तर रूम आहे ना आपल्याकडे.
या सगळ्या महिला परेशान आहेत.
महिलांना सांगतो रूम न काढा, ठोकून काढा, काही केस होत नाही, पण फाशी घेऊ नका त्याच्या धाकापायी, नाही तर तो घरात आल्यावर कोणती केस टाकायची मला माहिती, मला फोन करा, पुन्हा येणारच नाही, काही घाबरायचं नाही.